नामदार भुजबळांचा मराठा विरोधाचा सूर या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. ज्येष्ठ मंत्री नामदार छगन भुजबळ साहेब हे वारंवार मराठा आरक्षणावर फुतकार मारत आहेत. ते काही दिवस थांबतात आणि पुन्हा डंखा मारतात. तर याच्या मागे फार मोठं लॉजिक त्या ठिकाणी आहे. कारण आता ते जे बोलले आहेत त्यांचं बोलणं हे नवीन नाही, मात्र त्याची टायमिंग अचूक आहे हे मात्र सत्य आहे. कारण ते विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोललेले आहेत आणि याच्या अगोदरचेही काही स्टेटमेंट पाहिले त्यांचे, तर मराठा आंदोलकांना, जरांगे पाटलांना उचकावून कसं देता येईल, भडकावून कसं देता येईल, मराठा ओबीसी दरार कशी वाढेल याची पुरेपूर काळजी समता परिषदेच्या विषमतेतून नामदार भुजबळांनी केलेली आहे. अत्यंत प्लॅनिंग नाही त्यांनी काम केलेलं आहे. ज्यावेळेस <clears throat> आंतरवाली सराटीत महासभा होती 14 ऑक्टोबरची, त्याच्या 1-2 दिवस आधी भुजबळांचा या ठिकाणी त्रागा उठला आणि त्यांनी सांगितलं की कोणी 10 रुपये देत नाही, मग यांना 7 कोटी कुठून आले, 10 कोटी कुठून आले, काही गरज नसताना त्यांनी खवटाळून घेतलं. एवढंच नाही, ज्यावेळेस बीड जळालं, बीड जळण्यामध्ये मराठा आंदोलकाचा काडीचाही संबंध नाही, कायदा कायद्याचं काम करेल, परंतु त्यांनी ती जोड लावली आणि वास्तविकता त्या घटनेमध्ये अनेकांची घरं या ठिकाणी या घटनेमध्ये आलेली आहेत, अनेकांची कार्यालय आलेली आहेत, परंतु ते जाणून बुजून एक ओबीसीचं घर आणि एक ओबीसीचं हॉटेल एवढंच घेतात, ओबीसी ओबीसीच करतात, पण तिथं 8 ते 10 मराठा नेत्यांना सुद्धा तेवढाच फटका बसलेला आहे, हे मात्र ते चुकूनही बोलत नाहीत. तर आता ते काय बोलले की जरांगे पाटलांना 1 सप्टेंबरच्या लाठीचार्ज नंतर जरांगे पाटील तिथून निघून गेले होते आणि रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी त्यांना रात्री 2 वाजता आणून बसवलं आणि या आंदोलनाच्या पाठीमागं रोहित पवार आहेत. एवढ्यावरच ते थांबत नाहीत, तर पुढे असं म्हणतात की पहिल्यांदा तिथं दगडफेक झाली. आता हे भुजबळ आज म्हणतायत का? अजिबात नाही. हे पहिल्यापासून म्हणतात. ते ज्या दिवसापासून झालंय तेव्हापासून त्यांचं ते सुरूच आहे, रडगाणं सुरूच आहे. आणि ओबीसी एल्गार परिषदा ज्या झाल्या राज्यभर, या ओबीसी एल्गार परिषदेमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलंय की याच्या मागं रोहित पवार आहेत, जरांगे पाटील तिथं नव्हते, ते निघून गेले होते, त्यांना आणून बसवलं, पुन्हा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना बोलवून घेतलं. हे ते जाणून बुजून आत्ता नाही बोलत, हे वारंवार बोलतात, परंतु त्याचं आत्ता बोलण्यामागं मात्र फार मोठं लॉजिक या ठिकाणी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यापूर्वीसुद्धा म्हणजे ज्यावेळेस जरांगे पाटलाची शांतता रॅलीचा समारोप उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये झाला दुसऱ्या टप्प्याचा, त्यावेळेससुद्धा त्यानंतरसुद्धा ते असं म्हणले की नाशिकमध्ये 5 लाख लोक येणार होते, 10 लाख लोक येणार होते आणि पोलिसांचा रिपोर्ट सांगतो की 8,000 आले. बांधवांनो, सगळ्या चॅनल्सच्या यूट्यूबवर या ठिकाणी त्याचं फुटेज आहे. कमीत कमी 7 ते 8 लाख लोक या सभेला हजर होते आणि मग लाखाचा हजार भुजबळ कसा करता तू? जर त्या 8 लाखाला ते 8,000 म्हणत असतील तर भुजबळांच्या डोळ्यात गेलेली कुसळं काढण्याची वेळ आलेली आहे. नंबर 2, ते असं म्हणतात की तुम्ही काय सांगता, निवडणुका लढू, निवडणुका लढू, तू निवडणुका लढून दाखव. आणि एवढ्यावर थांबत नाहीत ते. ते म्हणतात 288 काय, फक्त 88 लढून दाखव आणि त्यातल्या 8 निवडून आणून दाखव. म्हणजे ते ललकारतात, ते पुकारतात, ते उचकावतात. आणि त्यानंतर आणखी एक स्टेटमेंट त्यांचं चाललं आहे, तुम्ही इकडून तिकडून काय सांगताय, जरांगे पाटलानं येवल्यातून माझ्या विरोधात उभा राहावं, मी 1 लाखापेक्षा जास्त लीडनं निवडून येईन. म्हणजे आता ते येवल्यातून जरांगे पाटलांनी निवडणूक लढावी अशा प्रकारचं आवाहन करत आहे. वास्तविकतः जरांगे पाटील निवडणुकीला उभेही राहणार नाहीत आणि मराठा समाजाचा जो काही निर्णय समाज ठरवल त्यासोबत जरांगे पाटील असतील. 288 उभे करायचे की 288 पाडायचे, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन. मात्र भुजबळांच्या पाठीमागे फार मोठी ताकद असल्याशिवाय भुजबळ बोलू शकत नाहीत, कारण लोकसभेमध्ये ते स्टार प्रचारक होते आणि त्यांना घरात बसावं लागलं. कुठल्याही उमेदवारानं त्यांना मागणी केली नाही. ज्या एका प्रचार सभेला ते विदर्भात गेले तोही उमेदवार पाडला. यावरून भुजबळांची लोकप्रियता लक्षात घ्या, यावरून भुजबळांचं या ठिकाणी वजन लक्षात घ्या काय आहे तर. आणि आताही पुन्हा त्यांनी तेच सुरू केलेलं आहे. काय गरज आहे आता म्हणण्याची, तर आता गरज आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवघ्या 20 ते 25 दिवसामध्ये विधानसभेची आचारसंहिता घोषित होणार आहे आणि राज्य सरकारनं नवीनच पिल्लू आणलेलं आहे की आता मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करू मराठवाड्याला, म्हणजे आंदोलनात फूट पाडायची, ते द्यायचे की नाही द्यायचं, लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय काहीच खरं नाही. मात्र इथं षडयंत्र आहे, वेळ काढून नेण्याचा डाव आहे. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत सुद्धा याच पद्धतीने उभा केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या राजश्री उमरे राठोड नाईकचं आंदोलन सुद्धा यासाठीच निर्माण केलेलं आहे. अशा अनेक घटना आपल्याला सांगता येतील. मात्र भुजबळांचा फुटकार असा आहे, भुजबळांना दिसलं नाही का अंतरवाली सराटीमध्ये 5:45 ते 6 वाजता सायंकाळी लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील तिथंच होते. त्यांना महिलांचे 2 कडे सुरक्षेचे महिलांनी 2 केले होते पोलिसांपासून बचाव व्हावा म्हणून. मग जरांगे पाटील गेलेच कुठे?
हाही मोठा प्रश्न आहे. आणि भुजबळ सांगतात की रात्री 2 वाजता आले, मग ते 6 ते 2 कुठं होते? तर ते तिथंच होते, फक्त ते भुजबळांना दिसणार नाही, कारण त्यांची दृष्टी अधू झालेली आहे. त्यांच्या डोळे एकदा चांगल्या नेत्रतज्ञाकडून तपासून घेण्याची आवश्यकता आहे असं वाटतंय. आणि दुसरा राहिला मुद्दा, ते म्हणतात की पहिल्यांदा लाठीचार्ज झाला तर कोण DSP आहे ज्यानं मराठा आंदोलकाची कॉलर पकडली, त्याला शिवीगाळ केली आणि खरी या ठिकाणी खरा लाठीचार्ज तिथून सुरू झालेला आहे. भावांनो, अनेक फोटो आहेत, अनेक व्हिडिओ आहेत, आपण सत्यता तपासा. मात्र एक मंत्री असून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे, एवढंच नाही कोणाविषयी ममत्व भाव किंवा कोणाविषयी आकस बाळगणार नाही अशी शपथ घेतलेली आहे आणि मराठा समाजाला हा माणूस टार्गेट करत आहे. तो काय म्हणतोय? तो म्हणतोय की एका न्हावी बांधवाला आवाहन करतो की मराठा समाजाचे केस कापू नका. एवढ्यावर थांबत नाही ते, ते पुढं असं म्हणतात की त्यांना आपापसात बहादूर द्या. म्हणजे काय बोलण्याची भाषा आहे. एका ठिकाणी अशी घटना घडलेली आहे, एका न्हावी बांधवाचं घर एका मराठा बांधवाने जाळलेलं आहे. हा त्यांचा व्यक्तिगत भाग आहे, भांडण आहे आणि असे अनेक भांडणं आहेत. मराठा आणि ओबीसी अनेक ठिकाणी भांडणं असतील किंवा इतर जाती धर्माचे असतील किंवा जाती जातीत बी असतील, कशावरून बांधावून भांडण, कुठल्या गोष्टीवरून भांडण, आणि ते राजकीय गोष्टीवरून भांडण झालेलं आहे. तर ते म्हणतात की मराठे आता ओबीसींचे घरं जाळायला लागले. एका घटनेवरून तुम्ही बोध लावता का? आणि भुजबळ साहेब साधू संत नाहीत. भुजबळ साहेब किती दिवस जेलमध्ये होते हे सांगण्याची आवश्यकता नाही. सर्वांच्या 7 पिढ्या गेल्या, 10 पिढ्या गेल्या, अजून कोणाला पीठ आहे तर मीठ नाही. मग ह्यांची हजारो कोटीची प्रॉपर्टी कुठून आली? आणि याचसाठी ते जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. म्हणजे हे फक्त उचकून देण्याचं काम आहे. यांच्या मागे फार मोठे लोक आहेत. बांधवांना असल्या बोलथापांना बळी पडू नका. मराठा ओबीसी दरात वाढू देऊ नका. हा ते एकच आहेत आणि सामाजिक सलोखा जपणं हे आपलं कर्तव्य आहे.